बघा, नीट बघा, हा काळा भयानक दिसणारा बिबट्या कसा हल्ला करताना आपल्याला दिसतोय. पहिल्या नजरेत असंच वाटतं की या जीपमध्ये दोन लहान चिमुकली लेकरं आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचा बाप शांतपणे बसलेला आहे. पण पुढच्याच क्षणी हा काळा बिबट्या गावाकडून अचानक धावत येतो. कोणताही इशारा नाही, कोणतीही चाहूल नाही आणि थेट या माणसावर झडप घालतो. गाडीतली मुलं घाबरून स्तब्ध होतात. बाप काही क्षणांसाठी काहीच करू शकत नाही. पळायचं तर कुठे? गाडी बाहेर पडायचं तर कसं? आजूबाजूला कोणीच नाही, मदतीला एकही माणूस नाही.
समोर फक्त तो काळा, चपळ आणि जीवघेणा बिबट्या. क्षणभरासाठी असं वाटतं, आता काहीतरी भयंकर होणारच. हृदयाचे ठोके वाढतात, श्वास रोखून धरावा लागतो. पण इथेच गोष्ट संपत नाही, कारण पुढे जे घडतं ते इतकं वेगळं आहे की कोणालाही विश्वास बसणार नाही. हा प्रसंग जसा तुम्हाला दिसतोय तसा अजिबात नाही. पुढे नेमकं काय झालं, ही मुलं आणि हा माणूस वाचले का, हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण सत्य तुम्हाला धक्का देईल.
Oh my God, it's running right at us.
Hold on.
Ah!
What?
Take something off.